बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
करवीर पोलीस ठाण्याच्यावतीने वीर जवानांच्या परिवारांना शौर्य स्मृती पुरस्कार व स्वातंत्र्य सैनिकांचा विशेष सन्मान. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून करवीर तालुक्यातील देशासाठी बलिदान दिलेल्या वीर जवानांच्या परिवारांना शौर्य स्मृती पुरस्कार व स्वातंत्र्य सैनिकांचा विशेष सन्मान कार्यक्रम अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरज कुमार, कोल्हापूर, माननीय श्री सुजित कुमार क्षीरसागर, उपविभागीय पोलीस अधिकारी, करवीर विभाग, कोल्हापूर यांच्या उपस्थितीत घेण्यात आला. यावेळी शहीद व स्वातंत्र्य सैनिकांचे कुटुंबियांनी पोलीस दलाचे आभार व्यक्त केले. यावेळी त्याचबरोबर करवीर पोलीस ठाण्याकडे कार्यरत असलेल्या, यापूर्वी सैन्य दलामध्ये सेवा बजावलेल्या पोलीस अंमलदार शामराव पाटील, गणपत पोवार, अनिल आगळे, संजय जाधव, महादेव ढोकरे यांचा सन्मान करण्यात आला. तसेच स्वातंत्र्याला 79 वर्ष पूर्ण झाली, त्याबद्दल कोल्हापूर सायकल क्लब यांनी 79 किलोमीटर सायकल फिरवून सदर आर्मी व पोलीस यांच्या संयुक्त कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवून कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्यांचा देखील या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी वीर जवानांच्या कुटुंबियांना मनोगत व्यक्त करताना भावना अनावर झाल्या व कार्यक्रमाच्या ठिकाणी वातावरण भावनिक झाले. कार्यक्रमात माजी सैनिकांनी युद्धातील प्रसंग व्यक्त करताना डोळ्यासमोर जणू युद्धभूमीचे प्रत्यक्ष चित्र उभे राहिले. अंगावर शहारे आणणारे एक एक प्रसंग होते. Retired captain Bandopant Mugade, lieutenant Bandu Katre, हवालदार सागर जाधव यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक बाबासाहेब सरवदे, पोलीस उपनिरीक्षक विनायक सपाटे, शंकर कळकुटे, नाथा गळवे, सहाय्यक फौजदार राहुल देसाई, रणजित देसाई, police head constable Avinash Powar, Dilip Ghadge, Bajrang Lad, Suhas Powar, Sujay Davane, Vijay Talaskar, police आणि पोलीस अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन व गायन प्रल्हाद पाटील यांनी तर सहाय्यक पोलीस निरीक्षक बाबासाहेब सरवदे यांनी केले. Police of India News मीडियासाठी कोल्हापूर शहर प्रतिनिधी अमजद इनामदार.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.